नवीन वर्षाची सुरुवात आहे, काहीतरी गोडधोड तर व्हायलाच पाहिजे ना. पण बाहेरून कशाला विकत आणायचं, घरच्या घरीच जर हलवायांपेक्षाही भारी होणार असेल तर. आणि त्याचसाठी आज आपण बनवतोय हलवायांपेक्षा सुद्धा चवीला जबरदस्त होणारा, जास्त पसारा न करता झटपट बनेल असा मुगडाळ हलवा. हा हलवा तुम्हाला बनवायला जरी किचकट वाटत असला ना तरी बनवायची पद्धत इतकी सोपी आहे की तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल ना तरी अगदी परफेक्ट बनवाल आणि घरच्यांना सुद्धा आवडेल. तर त्यासाठी सर्वात आधी इथे मी बाउल घेतला. आता यामध्ये इथे मी एक वाटी मुगडाळ घेतली आहे, ती काढायची. इथे मी विकतची मुगडाळ वापरतीये, तुम्ही घरची वापरली तरीसुद्धा चालेल. आता ही मुगडाळ यामध्ये पाणी घालायचं आणि 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. मुगडाळ जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतीये त्या पद्धतीने हाताने चोळून आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. मुगडाळ हाताने चोळून धुतल्यानंतर वरती जे पांढरं पाणी येते ते आपण काढून घेऊयात. याच पद्धतीने आणखी 2 ते 3 वेळा मुगडाळ मी धुवून घेते. तर इथे पहा, 3 वेळा मुगडाळ मी धुवून घेतली आहे. आता यामध्ये पाणी घालायचं, डाळ पूर्णपणे बुडली पाहिजे. आणि सुरुवातीला डाळ धुतल्यानंतर तुम्ही पाहिलं की किती घाण पाणी याच्यावरती आलं होतं. आता हे पाणी पूर्णपणे साफ आहे. पाणी घातल्यानंतर आता या बाउलवरती झाकण ठेवायचं आणि एक 4 तास ही मुगडाळ आपल्याला भिजवून घ्यायची आहे. तर इथे पहा, 4 तास झाले आहेत, झाकण काढूया. तुम्ही पाहू शकता डाळ अगदी छान भिजली आहे. पहिल्यापेक्षा डाळ तुम्हाला छान फुललेली सुद्धा दिसत असेल. त्याचप्रमाणे डाळ हातावरती घेतली आणि नखाने हलकीशी दाबली ना तरी लगेच तुटतीये, म्हणजे परफेक्ट अशी ही डाळ आपली भिजली गेली आहे. आता या डाळीतलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते सर्व आपण काढून घेऊया. तर इथे पहा, डाळीतलं सर्व एक्स्ट्रा पाणी मी काढून घेतलं आहे. तरीसुद्धा डाळीमध्ये थोडंफार पाणी शिल्लक राहतंच. तर त्यासाठी काय करायचं, इथे मी एक बाउल घेतलाय, त्याच्यावरती अशा पद्धतीची चाळण ठेवून घेतली आहे आणि आता या चाळणीवरती ही सर्व डाळ काढून घ्यायची. म्हणजे यामध्ये जे काही एक्स्ट्रा पाणी शिल्लक असेल ना ते सुद्धा सर्व निथळून जाईल. एक 10 मिनिटं डाळ या पद्धतीने चाळणीमध्ये काढून ठेवायची, म्हणजे जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे ते सर्व निघून जातं. तर इथे पहा, डाळ चाळणीमध्ये काढून एक 10 मिनिटं झाले आहेत. जे काही एक्स्ट्राचं पाणी होतं ते सर्व निघून गेले. आता ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये एका वेळी जेवढी बसेल तितकी डाळ काढून घ्यायची आणि थेंबभरही पाणी न वापरता डाळ मिक्सरला फिरवून वाटून घ्यायची. आता जर तुमच्या जवळच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ व्यवस्थित वाटली जात नसेल तर फक्त 2 चमचे पाणी इतकं तुम्ही वापरू शकता, त्यापेक्षा जास्त पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. जितकी बसेल तेवढी डाळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली आहे. मिक्सर फिरवून छान अशी ही वाटून घेऊयात. तर इथे पहा, मिक्सरला फिरवून सर्व डाळ मी छान अशी वाटून घेतली आहे. एकदम छान स्मूथ अशी याची पेस्ट तयार झाली आहे.
तुम्हाला या ठिकाणी मी वाटून घेतलेल्या डाळीचं टेक्स्चर दाखवते. परफेक्ट अशी ही डाळ वाटली गेली आहे, अजिबात जाडसर नाही आहे, तुम्हीसुद्धा पाहू शकता. आता ही वाटून घेतलेली डाळ आहे ती एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि राहिलेली डाळसुद्धा आपल्याला याच पद्धतीने मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायची आहे आणि वाटून छान स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर इथे पहा, राहिलेली डाळसुद्धा मी मिक्सरला फिरवून वाटून घेतली आहे. छान स्मूथ अशी याची पेस्ट तयार झाली आहे. आता तयार वाटण सर्व आपण ह्या भांड्यामध्ये काढून घेतले. परफेक्ट असं आपलं डाळीचं वाटण तयार झाले. आता आपण लगेच मुगडाळ हलवा बनवून घेऊया. तर त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई किंवा दुसरं कोणतंही भांडं तुम्ही हलवा बनवण्यासाठी वापरताय ते घेताना लक्षात ठेवा, जाड बुडाचंच घ्यायचं आहे. पातळ किंवा हलक्या बुडाचं घेतलं तर हलवा व्यवस्थित भाजला जाणार नाही, खाली लागून करपू शकतो. त्यानंतर आता यामध्ये इथे मी या वाटीनेच एक वाटी मूगडाळ घेतली होती, त्याच वाटीने मोजून एक वाटी तूप घेतलं आहे. तर इथे तूप आणि डाळीचं प्रमाण लक्षात ठेवा. एक वाटी मूगडाळ त्यासाठी एक वाटी तूप आणि ज्या वाटीने मोजून मूगडाळ घेतली आहे त्याच वाटीने मोजून तूप घ्यायचं आहे. आता घेतलेल्या तुपातलं अर्ध तूप कढईमध्ये काढायचं. तूप गरम झालं की आता यामध्ये इथे मी 3 चमचे रवा घेतलाय, तो टाकायचा आणि रवा आपल्याला हलकासा रंग बदलेपर्यंत मीडियम टू लो फ्लेमवरती तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. रवा जेवढा खमंग खरपूस भाजला जाईल ना तेवढीच हलव्याची चवसुद्धा वाढते आणि रवा घातल्यामुळे हलव्याला टेक्स्चरसुद्धा खूप छान येतं. त्यामुळे रवा स्किप न करता नक्की घाला. तर इथे पहा, मंद आचेवरती रवा मी हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतलाय. आता काय करायचं, गॅस बंद करायचा. तर इथे मी तुम्हाला दाखवलं, गॅस मी बंद केलाय. आता जी मूगडाळीची पेस्ट आपण तयार करून घेतली आहे ती सर्व यामध्ये काढायची. आता या ठिकाणी गॅस जर चालू असेल तर मूगडाळ आपण तुपामध्ये मिक्स करताना त्याच्या गुठळ्या होऊ शकतात. मूगडाळ एकसारखी व्यवस्थित तुपामध्ये मिक्स होणार नाही आणि खाली लागून लगेच करपूसुद्धा शकते. त्यामुळे तुपामध्ये ही डाळीची प्युरी म्हणजे डाळीची पेस्ट पूर्णपणे मिक्स होत नाही तोपर्यंत गॅस बंदच करायचा आहे. डाळीचं मिश्रण घातल्यानंतर सुरुवातीला ते तुपामध्ये अशा पद्धतीने एकसारखं मिक्स करून घ्यायचं. छान एकजीव झालं, एकसारखं मिक्स झालं की त्यानंतरच गॅस आपल्याला चालू करायचं आहे. तर इथे पहा, गुठळ्या न होता मूग डाळीचं सर्व मिश्रण मी एकसारखं तुपामध्ये मिक्स करून घेतले. आता गॅस चालू करायचा आणि वाटीमध्ये जे तूप शिल्लक आहे त्यातलं आणखी थोडंसं तूप यामध्ये घालायचं आणि आता ही मूगडाळ आपण जे पेस्ट तयार करून घेतली आहे ती तुपामध्ये छान आपल्याला एकसारखी मिक्स करत भाजून घ्यायची आहे. सुरुवातीला ही मूगडाळीची पेस्ट तुम्हाला थोडीशी कढईला चिकटल्यासारखी वाटेल, पण जसजसं हे आपण व्यवस्थित भाजून घेत जाऊ तसतशी ती कढईपासून मोकळी होते आणि अगदी छान अशी भाजली जाते. तर इथे पहा, मूगडाळीची जी पेस्ट आहे ती सुरुवातीपासून आत्तापर्यंत एक 7 ते 8 मिनटं मी भाजून घेतली आहे आणि कढईपासून थोडी थोडी वेगळीसुद्धा व्हायला लागली आहे.
आता वाटीमध्ये जे तूप शिल्लक आहे ते सर्व राहिलेलं तूप यामध्ये घालायचं. मूग डाळ अगदी आतपर्यंत व्यवस्थित छान अशी भाजली गेली ना की तूप सोडायला लागते, तेव्हा परफेक्ट समजायचं की आपली मूग डाळ आतपर्यंत भाजली गेली आहे. आता तूप घातल्यानंतर पुन्हा एकदा मूग डाळ आपल्याला मंद आचेवरतीच एकसारखी मिक्स करून घ्यायचे आणि भाजून घ्यायचे. तर इथे पहा, मूग डाळीची पेस्ट भाजून घेत असताना हळूहळू तूप सोडायला लागली आहे आणि कढईपासून वेगळीसुद्धा व्हायला लागली आहे, पण अजून याचा रंग बदलला नाही आहे आणि जास्त प्रमाणामध्ये तूपसुद्धा याच्यापासून वेगळं होत नाही आहे. त्यामुळे आणखी मंद आचेवरती एक 10 ते 15 मिनटं ही मूग डाळ मी भाजून घेणार आहे. तर इथे पहा, सुरुवातीपासून आत्तापर्यंत बरोबर 40 मिनटं ही मूग डाळ मी छान अशी भाजून घेतली आहे. आता याचा तुम्ही रंग पाहू शकता, हलकासा सोनेरी आलाय, अजिबात कढईला चिटकत नाहीये. तूपसुद्धा बऱ्याच प्रमाणामध्ये या मूग डाळीच्या पेस्टपासून वेगळं होतंय आणि सुगंध म्हणाल तर अगदी घरभर पसरलाय. परफेक्ट अशी ही मूग डाळीची पेस्ट आपली भाजून झाली आहे. त्यानंतर आता यामध्ये एक सिक्रेट पदार्थ घालायचा आहे, ज्यामुळे हा मूग डाळ हलवा अगदी हलवायांजवळ मिळतो ना त्यापेक्षा काय त्याही पेक्षा चवीला जबरदस्त होईल. त्यासाठी इथे मी 50 ग्रॅम खवा खिसून घेतला आहे. आता हा खिसून घेतलेला खवा यामध्ये घालायचा. तर इथे मी फ्रेश खवा वापरतेय. जर तुम्ही शिळा खवा किंवा विकतचा खवा वापरत असाल ना तर काय करायचं, खवा एका कढईमध्ये परतून घ्यायचा आणि सैलसर झाल्यानंतर मग यामध्ये घालायचा. ताजा खवा वापरत असाल तर अशा पद्धतीने खिसून घ्यायचा आणि डायरेक्ट वापरला तरीसुद्धा चालेल. खवा घातल्यानंतर आता या हलव्यामध्ये खवा एकसारखा मिक्स करून घ्यायचा आणि पुन्हा हे सर्व मिश्रण आपल्याला एक 10 ते 15 मिनटं परतून घ्यायचं आहे. आता हा मूगडाळ हलवा बनवायला थोडासा वेळ लागतो, पण चव जर याची एकदा चाखली ना तर अगदी आत्तापर्यंत हा हलवा बनवण्यासाठी जेवढा वेळ घालवला आहे ना तेवढं समाधान मिळतं, इतका हा हलवा जबरदस्त होतो. तर इथे पहा, खवा घातल्यानंतर पुन्हा हे मिश्रण सैलसर व्हायला लागले, म्हणजे खवा अगदी व्यवस्थित परतला जातो. आता छान लालसर रंग येईपर्यंत हे सर्व मिश्रण आपल्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे मूगडाळीचा हलवा खाताना सुद्धा त्याचा उग्र वास येणार नाही आणि चवीला सुद्धा भन्नाट लागेल. तर इथे पहा, मंद आचेवरती खवा घातल्यानंतर आणखी 10 ते 15 मिनिटं हा मूगडाळीचा हलवा मी छान असा परतून घेतला आहे. तुम्ही या स्टेपला याचा रंग पाहू शकता, छान सोनेरी रंग आलाय आणि डाळसुद्धा अगदी आतपर्यंत छान अशी भाजली गेली आहे. आता याच स्टेपला यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तर साखर घालताना लक्षात ठेवा, अशीच डायरेक्ट घालायची नाही, तर इथे आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. पाक तयार करून घेताना सुद्धा लक्षात ठेवा, पाक आपल्याला एक तारी बनवायचा नाहीये, तर साखर फक्त आपल्याला पाण्यामध्ये विरघळवून घ्यायचे, जसं आपण गुलाबजाम बनवताना करतो ना अगदी तसाच. त्यासाठी गॅस बंद करायचा. हे मिश्रण मी बाजूच्या गॅसवर ठेवून देते. आता या गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये इथे मी ज्या वाटीने मोजून तूप आणि मूगडाळ घेतली होती त्याच वाटीने मोजून 1 वाटी साखर घेतली आहे.
आणि आता त्याच वाटीने मोजून यामध्ये आपल्याला 1 वाटी पाणी घालायचं आहे. तर या ठिकाणी साखरेचं प्रमाण जे मी घेतलं आहे ते गोडासाठी एकदम परफेक्ट आहे, पण जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल थोडी जास्त साखर वापरली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आता यामध्ये थोडंसं केसर घालायचं, गॅस चालू करायचा आणि आता मोठ्या आचेवरती साखर एकसारखी हलवत पाण्यामध्ये विरघळवून घ्यायची आणि पाण्याला एक उकळी काढायची. केसर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण केसर घातल्यामुळे हलव्याला रंग खूप छान येतो आणि चवीमध्ये सुद्धा फरक पडतो. म्हणजे काय तर चवीला हा मुगडाळ हलवा आणखी छान लागतो. तर इथे आता मोठ्या आचेवरती तुम्ही पाहू शकता साखर मी पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळवून घेतली आहे. पाण्याला छान अशी उकळी आली आहे. केसर घातल्यामुळे तुम्ही पाहू शकता पाण्याला रंगसुद्धा छान आलाय. आता काय करायचं, इथे मी 1 चमचा वेलची पावडर घेतली आहे. ती वेलची पावडर यामध्ये घालायची आणि पुन्हाही पाण्यामध्ये मिक्स करायची. तर इथे आपला मुगडाळीचा हलवा बनवण्यासाठीचा पाक तयार झालाय. आता आपण लगेच पुढची तयारी करूया.
तर इथे ज्या कढईमध्ये
मी मुगडाळीचं मिश्रण परतून घेतलं होतं तीच कढई पुन्हा मी गॅसवर गरम करायला ठेवली आहे. आता गॅस चालू करायचा. तर लक्षात ठेवा, पाक बनवून होईपर्यंत मी गॅस बंद केला होता आणि त्यानंतर हा हलवा बाजूच्या गॅसवरती ठेवला होता. गॅस आपल्याला अजिबात चालू ठेवायचा नाहीये. आता गॅस चालू केल्यानंतर एक 2 ते 3 मिनटं हा हलवा मी पुन्हा असा छान परतून घेणार आहे. गॅसचा फ्लेम मीडियम टू लोच ठेवायचा. 2 ते 3 मिनटं हा मुगडाळ हलवा छान असा परतून घेतला की आता यामध्ये जे साखरेचं पाणी आपण तयार करून घेतलंय ते घालायचं. तर इथे आपण साखर आणि पाण्याचं प्रमाण एकदम परफेक्ट घेतलं होतं, त्यामुळे मी एकाच वेळी सर्व पाणी यामध्ये घालणार आहे. आणि आता हे मिश्रण या पाकासोबत आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. पाक घातल्यानंतर हलवा तुम्हाला सैलसर झालेला दिसेल, काही हरकत नाही. जसजसा हा हलवा तुम्ही परतून घ्याल तसतसं हे मिश्रण घट्टसर व्हायला सुरुवात होते. त्यामुळे पाक घातल्यानंतर एकदा एकसारखा मिक्स करून घ्यायचा, अजिबात यामध्ये गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. आणि पुन्हा मीडियम टू लो फ्लेमवरती एक 5 ते 10 मिनटं हा हलवा आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथे पहा, साखरेचं पाणी घातल्यानंतर हलवा एक 5 ते 10 मिनटं मी छान असा परतून घेतला. हलवा छान घट्टसर झाला आहे आणि तुम्ही पाहू शकता कढईला सुद्धा अजिबात चिटकत नाहीये, म्हणजे परफेक्ट असा हा हलवा बनून तयार झालाय. आतपर्यंत छान शिजलाय आणि सुगंध अगदी घरभर पसरलाय. त्याचप्रमाणे तुम्ही बाजूला पाहू शकता छान असं तूपसुद्धा सुटायला लागलं आहे. आता हा गरमागरम मुगडाळीचा हलवा आपण सर्व करूया. हा मुगडाळ हलवा तुम्ही फ्रीजमध्ये एक 7 ते 8 दिवस ठेवू शकता, छान टिकतो, अजिबात खराब होत नाही. तर इथे पहा, हलवा मी सर्व केलाय. आता याच्यावरती वरून थोडेसे पिस्त्याचे काप घालणार आहे. जर तुम्हाला यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे असतील तर जेव्हा आपण मूगडाळ भाजून घेऊ आणि जेव्हा यामध्ये पाक घालू ना त्याच स्टेपला थोडेसे ड्रायफ्रूट्स तुपामध्ये भाजून यामध्ये तुम्ही घालू शकता.
आणि नाही घातले तरीसुद्धा चालतात, काहीही फरक पडत नाही, तरीसुद्धा हा हलवा चवीला एकदम परफेक्टच बनतो. तर तुम्ही सुद्धा एकदा या पद्धतीने हलवायांपेक्षा सुद्धा चवीला जबरदस्त होणारा हा मूगडाळ हलवा नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा आणि आणखी अशाच रेसिपीज पाहायच्या असतील तर आपल्या Cook with Sarita या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.